उपस्थित मान्यवर आणि आनंदवर प्रेम करणारे सर्व मित्रपरिवार, जीवनामध्ये खरा आनंद जर घ्यायचा असेल तर आपल्या आयुष्यात खूप चांगले आणि खूप मोठ्या संख्येने मित्रपरिवार जमवले तर आयुष्यामध्ये खूप आनंद आणि समाधानाने आपण जगताय. ज्यांचं आता नुकतंच आगमन झालंय ते आदरणीय शरददादा सोनवणे, व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आनंदचे वडील मंगेश भाऊ हे कृषी क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय काम आपल्या तालुक्यामध्ये केलेलं आहे.
बाळा चल इकडे.
आणि मंगेश भाऊने आमच्या शेतावर डाळिंब लावण्यासाठी मार्गदर्शन केलं. बेनके साहेब दर 2-2 दिवसाला मंगेशला घेऊन यायचे आणि त्यांनी सांगायचं असं करा, ही व्हरायटी लावा, इथं असं करा. आणि ते डाळिंब लावल्यानंतर पहिले त्याला डाळिंबच आले नाही, नंतरून जो बहर फुटला त्यांनी ज्या पद्धतीने त्याच्यावर उपचार केले हे त्याचा कृषी क्षेत्रातलं खूप चांगल्या पद्धतीचं त्याला ज्ञान होतं. आणि आत्ताच्या युगाप्रमाणे कृषी क्षेत्रामध्ये काय काय करायला पाहिजे हे मंगेश भाऊने आपल्या अनेक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. आनंद तसा आमच्या घरातलाच मुलगा, लहानपणापासून मदत करण्याचा त्याचा स्वभाव आहे. त्याच्याबरोबर ज्यांच्या ज्यांचा संबंध आला असेल त्याला प्रत्येकाला वाटलं असेल की एकदम असा हेल्पिंग नेचर मधला एक मुलगा आहे, त्याच्या अंगी कुठला मोठेपणा नाही, कष्ट करण्याची प्रचंड क्षमता आणि जे काय करेल त्याच्यामध्ये इतकी प्रामाणिकपणे तो काम करतो. आणि म्हणूनच मित्र परिवार जमवण्याची त्याची खूप मोठी हातोटी आहे. मी पुन्हा एकदा सांगेन की आयुष्यामध्ये ज्याच्या जीवनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मित्र असतात तो आयुष्य जगण्याचा खूप मोठा आनंद घेतो, त्याला ते समाधान वाटतं. त्या कुटुंबातला प्रत्येक घटक समजा त्याच्या आता म्हणजे मंगेशचे साडू म्हणून मी राजू पवार असेल, ज्यांनी प्रत्येकाने उल्लेख केला की आनंदचे मामा आशिष भाऊ असेल, नितीन असेल, या प्रत्येक व्यक्तीने गावाच्या समाजकारणात, विकासात, बैलगाडीच्या क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलं आणि प्रत्येक तरुणाच्या जीवनामध्ये मामाचं एक महत्व खूप मोठ्या प्रमाणात असतं. लहानपणी आम्ही जेव्हा किंवा आपण सगळेजण जेव्हा शाळेत जायचो तर सुट्टीला काय केलं, शाळेत जर विचारलं तर म्हणायचं आम्ही मामाकडे गेलो. आणि आवर्जून कुटुंबातलं मूल सुट्टीला आला का त्याला ते मामाकडे पाठवतो. मामाकडे गेल्यानंतर मामा प्रत्येक वर्षी सांगतो की त्यामध्ये किती प्रगती झालेली आहे. रोज आपल्या डोळ्यासमोर एखादं मूल वाढलं तुझं कितपत मोठा झाला, किती वाढलं एकदा कळणार नाही, पण मामा त्याचं निरीक्षण अवलोकन दरवर्षी हा करतच असतो. आणि म्हणून तो खूप जर मोठा झाला, 2चे 4 1चे 2 जर करायचे असेल तर नवरदेवाच्या मागे पण मामाच उभा राहतो. आणि म्हणून प्रत्येकाने आनंदचं नाव घेत असताना आशिष भाऊचं ज्या पद्धतीने नाव घेतलंय त्या आशिषचं निश्चित प्रकारे या आनंदाने त्याच्यामध्ये त्याचा संगोपनामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम केलेलं आहे. आनंद, तू भविष्यामध्ये चांगल्या मित्रपरिवार गोळा करून जे वेद ग्रुप तयार केलेला आहे, माणसाच्या आयुष्यात प्रत्येकाचे कुठल्या कुठले त्याला वेध लागतातच. आता शरददादा निवडणुकीचे वेध आहे, आपल्याला तरी कधी वाटलं होतं का आपण एका स्थितीत येऊ म्हणून? भविष्यात असं काही होऊ शकतं. आणि माणसाला जीवन जगत असताना त्याला त्याला प्रत्येकाला वेगळे वेगळे वेध लागतात, पण ह्या गाड्याला वेध लागले मित्र जमवायचे आणि ते मित्र सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे न्यायचे, अशा प्रकारचा त्याच्या आयुष्यातला अत्यंत चांगला वेध आणि चांगल्या तिथं ढोल ताशाचं पथक आणि त्याचा नावलौकिक, त्याचा नामोल्लेख हा प्रत्येकाने इथे केलाय. मी आनंद आमच्या बेनके परिवाराच्या वतीने, जुन्नर तालुक्यातल्या आम जनतेच्या वतीने आणि विशेषतः नारायणगाव वारुळवाडीतल्या जमलेल्या आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने त्याच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याच्या मनातल्या ज्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होवो अशी त्या भागेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि आदरणीय शरददादांना विनंती करतो की आपण इथे येऊन शुभेच्छा द्याव्या. धन्यवाद. जय शिवराय.